वा शाबास! भवानीनगर तेवढ्या सावरा डोंबाळेपर्यंत धाक लावले की पण तो हल्ला धुडकवला. अजित कोळेकर साहेब आपण आत या. शुभम शुभम थोरात पटकावून महाराष्ट्र चर्चा सलग 5 वेळा महाराष्ट्र चॅम्पियन किताबाचा मानकरी शुभम थोरात यांचा सन्मान संपन्न होतोय. वा, 5 वेळा हिंद केसरी सर्व ग्रामस्थाच्या शुभ हस्ते, या सर्वांच्या शुभ हस्ते सन्मान होतोय. शुभम थोरात यांचा सन्मान संपन्न होतोय. महाराष्ट्र चॅम्पियन सलग 5 वेळा. टाळ्याच्या स्वागत करण्यामध्ये हलगी मात्र कात्र मारा बसून मारा की कात्र बसून. धन्यवाद. आत्ताशी सूर लागला. हो, धन्यवाद. सलग 5 वेळा तेवढे यांच्याकडून उत्कृष्ट कॉमेडीबद्दल मला 100 रुपयाचं बक्षीस दिला. धन्यवाद शुभम भैया, मी तुमचा आभार आहे. निकाल छडीटा होय सोडा. बाळासाहेब साबळे वस्तादचा पट्टा सुरू झाला आणि अमोल भाऊ विषय साहेब यांच्याकडून 100 रुपये. शुभम भैया मार्केट कमिटी सदस्य यांच्याकडून आत्ताच्या पैलवानला 100 रुपये लावा. मग हात वरती कर निमगाव शिवा कोकरे इनाम किती आहे? 1000ची 700 400 500 येऊ नका. आणि आता एक कुस्ती आली आत बघण्यासारखी. डोंबाळ्यानं कवड्या घेतलेला हो, नवंबर काढतोय, हाताचा गिस्सा काढतोय. पंच फिरता राहा, पंच फिरता राहा.
फिरत राहायचं फिरत. अजित सोनवणे साहेब, आपले हार्दिक स्वागत आहे. अभंगराव डोंबाळेनं कवड्या घेतलेला. हो. भैया पाटलाचा पट्टागारे काजर विजय झाला. मार्केट कमिटी संचालक शुभम भैया ठोंबरे यांच्याकडून 100 रुपये आणि अमोल विषय हो यांच्याकडून 100 रुपये. अजित सस्ते साहेब, उद्योगपती अजित सस्ते साहेब उपस्थित झाले, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. एक मिनिट ऐका, ही कुस्ती संपलेल्या कुस्तीमध्ये.